आज पुण्यात त्यांचा एक उपकंत्राटदार बिनशर्त पाटिंब्यावाला बोलत होता कोण फतवे काढतोय म्हटलं का फतवे आम्ही पण फतवा काढू अरे काडकी काढके फतवा कोण तू तुझा काय म्हणून व्हिडिओ रेकॉर्ड केला जाईल तू कोण असा चिकना बाण तरणार आहे की तुझा व्हिडिओ रेकॉर्ड करावा कुणी सुरू धा म्हणता म्हणता संपत नाही तुझा व्हिडिओ रेकॉर्ड करायचा होय अ कौले तल मापिया है अच्छा मुच्छले कल्यातल मी हातोल्ला घेऊन चांगलंय अच्छे शरद पवार और मेरी आएंगे डाकू है फेकु है खोटारड़ा है जुमलेबाज खोटा है बदमाश है स्मगलर है, है सगले है अगर पापा तुम्हारा वार रुकवा सकता है इतना बड़ा तुम्हारा पापा है तो पापा ने महंगाई क्यों नहीं रुकवा दी ईशान्य मुंबई लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दिना पाटील यांच्या प्रचारार्थ सुषमा अंधारे यांनी तुफान भाषण करत राज ठाकरे फडणवीस नितेश राणे आणि नरेंद्र मोदी यांच्यावर सडकून टीका केली राज ठाकरे म्हणजे भाजपचा उपकंत्राटदार सुपारीवाला वाला मोदीच्या पायाखालची वाळू सरकली म्हणून उद्धव ठाकरेंना ऑफर दिली नितेश राणे म्हणतोय माझे व्हिडिओ काढा काय करायचं ते करा अरे बारक्या कोण रे तू सुरू होता होता समणार तू असं म्हण सुषमानी सगळ्यांचीच माप काढली या सगळ्या वातावरणाने बिथरलेत सगळे शेठजी पण भितरलेत आणि त्यांच्या खालचे म्हणजे अचानक चार दिवसापूर्वी जेव्हा लोक त्यांना महागाईवर प्रश्न विचारत होते बेरोजगारीवर प्रश्न विचारत होते तेव्हा त्यांनी अचानक म्हटलं की काय तुम्ही मला बेरोजगारीवर वगैरे प्रश्न विचारताय मग त्यांनी तो मुद्दा हिंदू मुस्लिमकडे नेला मग मंगळसूत्राची भाषा केली अभि ये बडी सोचने वाली सोचनेवाली बागलसूत्र की भाषा कर रहे हैं, उनको खुद को अहमियत पता नाही आहे मंगल की मंगलसूत्र की अहमियत क्या होती आहे तो उसमें हमको नाही जाना आहे तरीही ते मंगलसूत्राची भाषा करतात मला त्याच्यातही फार आता जायचं नाही मग त्यांच्या लक्षात आलं की नाही भाई हे भी नाही चल रहा है। तो चलो जरा कुछ और बोल मग म्हणाले ज्यादा बच्चे पैदा करने वाले लोग आता हे मोदीजींच्या लक्षात यायला पाहिजे की ते स्वतः सहा भावंडापैकी एक आहेत ते म्हणाले की ज्यादा बच्चे पैदा लोक मग त्यांच्या लक्षात आलं की हे पण चालत नाहीये मग काय करायचं मग परवा दिवशी एकदमच बिथरले आणि म्हणाले अदानी अंबानी से चोरी करके बोरिया भर भर के पैसा लाया है। माहीत बरं की तिकडं चोरी कर और बोरिया भर भर के पैसा लाया है और अगर उधर बोरिया भर भर के पैसा है तो आय को भेजो ना अगर हिम्मत आहे मोदी में तो उधर ईडी भेजो तुम किसने रोका है तुमको हम तो बार बार बोले जा रहे हैं कि आदानी अंबानी का बंदोबस्त कौन करेगा हम तो बार बार बोले जा रहे हैं कि इस देश की जितनी भी संपत्ति है क्या वो सिर्फ और सिर्फ पांच उद्योगपतियों के लिए है हम तो बार बार बोले जा रहे हैं कि सेठ जी आपकी सरकार किसके लिए चल रही है हमारे लिए चल रही है या ये दो उद्योगपतियों के लिए चल रही है और लगता है इनको कि उनके पास बोरिया भर भर के टेम्पो भर भर के इतना पैसा है अरे तो भेजो उनको रोको जरा मग त्यांच्या लक्षात आलं की नाही नाही राव हा पण डाव आपल्यावर उलटत आहे लगेच त्यांच्या एजंटांनी सारवासारव केली मालकाचे एजंट मालकाचे मुनिम सगळे धावले मग देवेंद्र फडणवीसांसारखे काही उपमुनिमही धावले आणि मग उपमुनिमांनी सांगायला सुरुवात केली नाही नाही म्हटले तुमचं काहीतरी चुकलेलं आहे विपर्यास झाले असं काही बोलायचं नव्हतं हो बरं बाबा दिलं सोड मग त्यांना अजून काहीतरी वेगळाच उमाला फुटला मग ते म्हणाले की येतो नकली शिवसेना है अरे वा आमची दुखली शिवसेना आहे बरं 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 आणि तुमची असलीच शिवसेना आहे बरं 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 मग असली शिवसेनेच्या त्या शिवसेना प्रमुखाला स्वतःच्या पोराची उमेदवारी का बरं जाहीर करता आली नाही एकनाथ शिंदेना स्वतःच्या पोराची उमेदवारी जाहीर करायचा अधिकार मिळाला नाही एकनाथ शिंदेच्या स्वतःच्या पोराची उमेदवारी देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केली भाजपच्या म्हणण्यावर हिंगोली असेल यवतमाळ असेल कितीतरी ठिकाणचे उमेदवार यांना बदलावे लागले ह्यांनी शहाणपणे सांगायचं हे सांगणार की असली आणि नकलीतला फरक बरं बा त्याच्या पुढे गेले मग तेलंगणामध्ये जाऊन बडबडायला लागले आणि तेलंगणामध्ये जाऊन तिथे सांगतात एकीकडे ह्यांचे मुनीम देवेंद्रजी असं सांगतात की नाही शिवसेना तर आता संपलेली आहे शिवसेना आता शिल्लक नाही आहे अरे जर शिवसेना संपली आहे शिवसेना शिल्लक नाहीये तर मग तेलंगणात जाऊन कशाला बडबडत आहे जर तुम्हाला वाटतंय की तुम्ही काँग्रेस मुक्त भाजप केली आहे तर पुन्हा तुम्हाला काँग्रेसवर आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर का बोलावं लागतं याचा स्पष्ट अर्थ आहे की भाजप तुम्ही काँग्रेस मुक्त केलेली नाही भाजप तुम्ही काँग्रेस युक्त केलेली आहे कारण भाजपामध्ये आता जे सगळे लोक आहेत ते काँग्रेसचेच लोक आहेत पण ते कोण आहेत मग तल या देशातल्या ज्या ज्या लोकांवर आरोप केले होते इकडचाच व्हिडिओ स्पेशालिस्ट ज्याच्या एच डी सिड्या निघाल्या अल होलच त्याला तल मी बघून दत्त्या दत्त्यावर आरोप केले होते नंतर काय केलं ते आपल्याला माहिती तगल्यांना काय झालं पुढे त्याचं ते हा व्हिडिओ स्पेशालिस्ट सोमय्या या सोमय्याने ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केल्याने सांगितलं हत्तल खंत खूनत ताई काय केलं पुढं त्याच ह्या ज्यांच्या ज्यांच्यावर तुम्ही घाण म्हणालात कचरा म्हणालात आणि साफ करतो म्हणालात ते सगळं भाजप नावाच्या डस्टबिन मध्ये तुम्ही टाकून घेतलं भाजपाची डस्टबिन झाली आता आम्हाला आनंद आहे की महाराष्ट्र स्वच्छ केलाय आणि डस्टबिन भाजपकडे आता जमा झालेली आहे सगळी भाजप डस्टबिन आणि नव्या लोकांना नव्या माणसांना संधी मिळते पण हे सगळं चालू असताना एकीकडे संपलं संपलं म्हणणारे लक्षात आलं की अरे तीन टप्प्यात तर आपल्या बाजूने काहीच नाहीये कौल सगळीकडे म्हणजे जो मी जेवढा भाग फिरलीये हा सगळा भाग मी फिरते तेव्हा माझ्या असं लक्षात येतो की महाविकास आघाडी तर पस्तीस पर्यंत मजल गाठते इतकं चांगलं प्रदर्शन चालू आहे आता काय करायचं मग सेठजी परत बिथरले आणि सेठजी काल असं से म्हणतात मेरी शरद पवारची भिंती है और उद्धवची मेरी भिंती है की आप हमारे साथ क्यों आएंगे हम आपके साथ दादा हो नीट समजून घ्या भाजपा संभ्रमित करण्याचा प्रयत्न करते भाजपा मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करते भाजपच्या हे लक्षात आलंय की सगळं गुडविल जे आहे आज घडीला महाराष्ट्रातलं ते गुडविल आदरणीय पवार साहेब आदरणीय उद्धव साहेबांच्या पाठीशी आहे आणि ते गुडविल शेअर करण्यासाठी म्हणून अशा पद्धतीची संभ्रमित वक्तव्य केली जात आहेत या संभ्रमाला अजिबात बळी पडायचं नाही ज्यांनी उद्धव साहेबांच्या आणि पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसायचा प्रयत्न केला अशा कपटी भाजपाच्या सोबत आपण कतई जाणार नाही हा संभ्रम नसावा कुणाच्याही मनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची एक जबाबदार पदाधिकारी म्हणून सांगते की भाजप सोबत पुन्हा घरोबा नाही जाणार आम्ही तिकडे त्यामुळे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायचंय व बुलाती है मगर जाने का नहीं वो बुलाती है जाने का नहीं है हमको तय करने का है कि हम नहीं जाएंगे उधर और क्यों नहीं जाएंगे तो भैया डस्टबिन की तरफ कोई जाता है डस्टबिन से तो लोग नाक मरोड़ के जाते हैं मोदी जी आपने पार्टी की पूरी डस्टबिन बना के रखी हुई है हम काहे आएंगे आपके साथ हे लोग संगता कि हम 400 पार जाएंगे कैसे पता रहे तुमको 400 पार जाने वाले करके है आईला त्या पुलवामामध्ये चारशे किलो आरडीएक्स आला ते तुम्हाला कळलं नाही चारशे किलो मुळे आमची एवढी माणसं ती कळली नाही आणि तुम्ही तुम्ही भाषा ज्या किलो आमच्या जवानांचा बळी घेतलात आणि तुमची तुमची सल्तनत कायम ठेवायचा प्रयत्न केलात ती तुमची सल्तनत या वेळेला आम्ही उद्ध्वस्त करून टाकू या वेळेला आम्ही तुम्हाला धडा शिकू आम्ही तुम्हाला सांगू बरं ह्यांच्या भक्तांचं फार अडचण आहे हो दादा आपण किती बी जीव तोडू सांगू दे भक्त म्हणजे ना नाईन्टीनच्या हिरो हिरोईन सारखे झाले ते नाईन्टीनचे चित्रपट होते की नाही संगीता बिजलानी परवीन बाबी हेमा मालिनी जयाप्रदा वगैरे त्यांचे चित्रपट त्या चित्रपटांमध्ये काय असायचं की त्यांचे बाप असायचे डॅनी प्राण प्रेम चोप्रा वगैरे तर त्या अख्ख्या गावाला पिक्चरमध्ये अख्ख्या गावाला वस्तीला माहिती असते की हिरोईनचा बाप चोर आहे डाकू आहे फेकू आहे खोटारडा आहे जुमलेबाज आहे बदमाश आहे स्मगलर आहे सगळ्यांना माहिती आहे एकट्या हिरोईनला तेवढं माहित नाही हिरोईनला माहितीच नाही की आपला बाप काय काय करतोय ते भक्तांची अवस्था ती आहे अख्खं जग म्हणतंय की अरे मोदीजी फेकोगिरी कर रहे व फेक रहे व जुमलेबाजी कर करहे कितने जुमले किए थे कभी बोला पंधरा लाख आएंगे कभी बोला हर एक खाते में पंधरा लाख कभी बोला हर साल दो करोड बेरोजगारों को रोजगार कभी कुछ कुछ तो कभी कुछ। कितना फेकेंगे, कितना फेकेंगे? बाबू का गोविंदा फीका पड गया इतना इनकी तेज तर्रार कॉस्ट्यूम बदलते बदलते निकले जा रहे हैं कितने तेज तर्रार ते आणि प्यादी धरण्यापेक्षा वजीर धरला पाहिजे ह्या सगळ्या प्याद्यांची या कलसूत्री बाहुल्या हलवणारा जर कोण असेल तर राज्यात देवेंद्र फडणवीस आणि केंद्रात नरेंद्र मोदी त्यामुळे हे दोन म्ह एकदा धरले गेले पाहिजेत कारण हाच मुलींचा व्हिडिओ स्पेशालिस्ट किरीट सोमय या तिकडे जाऊन बोलत होता वाहिनींना बोलताना की मला तर मातो स्लीवल बोलच नव्हतं देवेंद्रने मला खूप आग्रह केला देवेंद्र मुले देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी या दोघांना एकदा धडा शिकवणं आमच्यासाठी जास्त गरजेचं आणि त्यावर आम्ही जास्त काम केलं पाहिजे पण अडचण काय झाली पापा पोपा वॉर रुकवा ती अगर पापा तुम्हारा वॉर रुकवा सकता है इतना बडा तुम्हारा पोपा है तो महंगाई क्यों नहीं नाही दी अगर पोपा तुम्हारा रुकवा सकता है तो पापा महंगाई क्यों नहीं रुकवा सकता अगर पापा वॉर रुकवा सकता है तो पापा बेरोजगारी क्यों नहीं रुकवा रहा है अगर पापा रुकवा सकता, सकता है ना तो पापा इस देश में हिंदू मुस्लिम बनाम जो दंगे होकर हमारे ही भाई बहनों की खून की नदियां बहाई जा रही है वो क्यों नहीं रुकवा रहा है पापा बड़ा कलाकार है शातिर कलाकार है पापा पापा ॲडव्हर्टाईजमेंट का कलाकार है हा फक्त जाहिरातींचा बादशाह आहे वास्तवात हा काहीच करत नाहीये फक्त जाहिराती चालू आहेत मग त्यांची ब्रिगेड सुरू झाली नवनीत राणा असतील नितेश राणे असतील मोहित कंबोज असतील ती ब्रिगेड बोलायला ना लागली नाही त्या भाषा सुरू केल्या आज पुण्यात त्यांचा एक उपकंत्राटदार बिनशर्त पाठिंब्यावाला बोलत होता कोण फतवे म्हटलं का फतवे आम्ही पण फतवा काढू अरे काढ की के जी का फतवा जे ठरवतील काय मुळात तुम्ही मुस्लिम मतांना किंवा बौद्ध मतांना गृहित का धरता हु आर यू तुम्ही काय ठेकेदार आहात का आमचे बौद्धांना मेंदू आहे मुस्लिमांना मेंदू आहे जात आणि धर्मावर बोलणाऱ्या या सगळ्या औलादींना सांगावं लागेल तुम्ही काय पद्धतीची भाषा करताय कुणाला शहाणपण सांगताय तुम्ही काय पोलिसांचा धाक राहिला अरे आपण आंदोलन केलं एखादं गेलो आपण एखाद्या ऑफिस मध्ये जरा काही झालं जास्तीच आपण बोललो नियमावर बोट ठेवलं की अधिकारी सांगतोय प्रशासकीय कामात दखल अंदाजी केली टाका तीनशे त्रेपन्न बरोबर आहे लगेच आपल्यावर तीनशे त्रेपन्न विचार करा नितेश राणेच्या सभेमध्ये तो चिथावणीखोर बोलतोय म्हणून पोलीस बंदोबस्ताला गेले तर पोलिसांवर दडपण आणण्याचा प्रयत्न नितेश राणे करतो आणि सांगतो की हाय काय करायचं ते करून घ्या रे आपला बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे काय पद्धतही आपला बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे अरे नारायण भाऊचा पत्ता कणकवलीचा आहे राजा सागर बंगल्यावर देवेंद्र भाऊ राहतात हे धडपण आणण्याचा प्रकार आहे पोलिसांना घाबरवण्याचा परत प्रकार आहे पोलिसांवरती एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न आहे मग दुसऱ्या वेळेला पोलिसांनी काय केलं खरं तर हे सगळं चालू असताना पोलिसांनी तीनशे त्रेपन दाखल करणं अपेक्षित होतं पण नाही दाखल झाली नाही दाखल झाली प्रशासकीय कामकाजात अडथळा आणला जातोय बरं पोलिसांना नोकरी वाचवायची असेल पण ते ज्या खात्याचे कर्मचारी आहेत त्या खात्याचा मिनिस्टर हा त्या खात्याचा पालक असतो मग त्या खात्याचे मिनिस्टर म्हणून देवेंद्र फडणवीसांनी पुढाकार घेत तीनशे का दाखल केली नाही हिम्मत वाढली नितेश राणेची आणि पुन्हा तो म्हणाला दुसऱ्या सभेमध्ये ओय पोलिस हो काय माझा व्हिडिओ रेकॉर्ड करता इथं बघा ते आचारसंहितेचा कॅमेरा व्हिडिओ रेकॉर्ड करायला लागलाय तुमच्या बॉडी लँग्वेजवरून कळतं रे डिपार्टमेंटचा कुठला ना आचारसंहितेचा कुठला ते मी म्हणलं ना कायदा माझ्या बापानं लिहिलाय म्हणून मग काय झालं पोलिसांनी व्हिडिओ रेकॉर्ड करायला सुरुवात केली काय म्हणतोय नितेश राणे नितेश राणेने सांगायला सुरुवात केली काय व्हिडिओ रेकॉर्ड करायचं ते करा रे फार फार तर काय कराल माझा व्हिडिओ रेकॉर्ड कराल आणि आपल्या बायकांना नेऊन दाखवाल <laughs> कोण तू कोण तू तुझा काय म्हणून व्हिडिओ रेकॉर्ड केला जाईल तू कोण असा चिकना तुझा व्हिडिओ रेकॉर्ड करावा कुणी सुरू म्हणता म्हणता संपते तुझा व्हिडिओ रेकॉर्ड करायचा होय दहशत निर्माण करायचा प्रयत्न होता पोलिसांच्या वर्दीचा अपमान करायचा प्रयत्न होता या कायद्याचा अपमान करायचा प्रयत्न होता पण यावरही देवेंद्र फडणवीसांनी चकार शब्द काढला नाही राजे हो म्हातारी मेल्याचे दुःख नसते पण सोका काल सोकावतो काल सोकावला पोलिसांचा धाक राहिला नाही परिणामी कधी काही निर्जन रस्त्यावर अंधारात गुन्हे घडत असतील एकमेकांना सुपार्या दिल्या जात असतील खुणं पाडली जात असतील पण देवेंद्र फडणवीस राज्यात गृहमंत्री झाल्यापासून काय परिस्थिती झाली एका माय माऊलीला आधी मारलो मग तुकडे केले मग फ्रीज मध्ये ठेवले मग कुकर मध्ये शिजवले मग मिक्सर मधन काढले रोज एक एक किलोचे तुकडे कुत्र्यांना खाऊ घातले एवढा क्रूरपणा काय पोलिसांचा धाक राहिला अरे लोक फेसबुक लाईव्ह करून गोळ्या घालायला लागले एकमेकांना काय पोलिसांचा धाक राहिला पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या घातल्या जाऊ लागल्या घातल्या का नाही हे कुणामुळे झाले पोलिसांचा वचक कमी झाला तो कुणामुळे सारख्या लोकांमुळे ज्यांना कायदा म्हणजे आपल्या घरचा घरगडी वाटतो ज्यांनी कायद्याचा वापर निव्वळ आणि निव्वळ जो कुणी विरोधक लोकशाहीची भाषा करेल त्याला पायबंद करण्यासाठी केला दादा हो हा कायदा हा कायदा राखणं आपली जबाबदारी आहे कारण या कायद्याने आपल्याला काय दिलं तर या कायद्याने आपल्याला सांगितलं अय उठा रे उठा तुमच्या पाठीला रबर नाही कना आहे ताठपणे उभे राहा ताठपणे तो कायदा आम्हाला आता टिकवावा लागेल जगवावा लागेल म्हणून गरजेची आहे ही निवडणूक का आम्ही म्हणतोय की ही निवडणूक गरजेची आहे माया हो तुम्ही विचार करा अरे कालपर्यंत काय पद्धतीचं गलिच्छ राजकारण होतंय तुमच्या खिशातले दोनशे रुपये हरवले माय जीव किती तळमळतोय दोनशे रुपये गेले गे। कष्टाचे पैसे होते बघा दोन दिवस झालं मोडले नव्हते लेकराला सुद्धा काही दिलं नव्हतं घेऊन दोनशे रुपये गेले आयला सकाळपासून चहा सुद्धा पिला नाही राव दोनशेची नोट जपून ठेवली होती अरे रिक्षा केली नाही उन्हात चालत आलो दोनशे रुपये दोनशे रुपये हरवले तर जीव किती तळमळतो दादा हो ज्यांच्या बाप जाद्यांनी रक्ताचं पाणी करून हाडाची काडं करून जीवाचं रान करून हा अख्खा पक्ष उभा केला त्यांचा अख्खा पक्षच इथला कायदा इथली ईडी इथलं सीबीआय इथला इलेक्शन कमिशन सगळं ताब्यात घेऊन अख्खा पक्ष हे चोरून नेत असतील तर यांना मिशा मशालीचे चटके द्यावे लागते दाखवाव लागेल द्यावा लागेल जर हे इथल्या कायद्याला इथल्या पोलीस व्यवस्थेला इथल्या स्वायत्त यंत्रणांना गृहित धरत असतील तर या देशाचा संविधान या देशाचा कायदा काय आहे हे एकदा त्यांना ठणकावून सांगावं लागेल आणि हो हे सगळं करताना सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी स्पष्टपणे सांगितले आहे आमचे हिंदुत्व तुमच्यासारखे नाही आहे कट्टरपंथी तोंडात राम आणि हाताला काम हा मूलमंत्र आम्ही सांगतोय शेंडी जानव्याचं हिंदुत्व आम्हाला मान्य नाही हे स्पष्टपणे उद्धव साहेबांनी सांगितले आणि आम्ही उद्धव साहेबांच्या सोबत आणि पवार साहेबांच्या सोबत काम करताना स्पष्टपणे सांगतोय तुम राम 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 कहो हम काम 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 कहेंगे। काम कहेंगे करण्यात आम्हाला काम हवं आहे आम्ही तुमच्या धार्मिक आणि जातीय भाषेमध्ये अडकणार नाही आमच्या बेरोजगार हातांना तुम्ही काम द्या कारण आम्ही आमची पोरं बेरोजगार करून तुम्ही तुमच्या दंगलीसाठी तुमचं राजकीय रॉ मटेरियल म्हणून जर वापरू इच्छित असाल तर आम्ही तुमचं रॉ मटेरियल होणार नाही आम्ही आम्ही या अन्यायाविरोधातली या धार्मिक भेदभावाविरोधातली विरोधातली या जाती धर्मीय विषाच्या विरोधातली या विषारी विचारधारेच्या विरोधातली या महागाई आणि बेरोजगारीच्या विरोधातली आम्ही ही मशाल पेटती ठेऊ ठेवू माया हो मी मी चळवळीतला माणूस आहे इकडे मला काही पुढाऱ्यांसारखा लय बंद चुकेपणा जमत नाही मला काय फार मुळमुळीत काय बोलता येत नाही आपलं कसं ओपन किचन आहे जे आहे ते दिसतंय जे जे मला वाटतंय ते मी स्पष्टपणे मांडते मला एवढं वाटतंय की येणाऱ्या वीस तारखेला प्रत्येक बूथवर मशाल पेटली पाहिजे पेटवायची गरज आहे बाबासाहेबांनी चळवळीची मशालातात दिली क्रांतिबा ज्योतिबा फुलेंनी मशाला तात दिली छत्रपती शिवरायांनी मावळ्यांच्या हातात रात्रीची गनिमी काव्याची युद्ध करताना मशाल हात दिली ही मशाल पेटवणं फार गरजेचं आहे ही मशाल तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने पेटू शकते मला हेच बोलायचं होतं असंच बोलायचं होतं याच स्टाईलमध्ये बोलायचं होतं माझ्या प्रत्येक शब्दावर ठाम राहत कारण बोलून शब्द बदलायला मी काही देवेंद्र फडणवीस अजित पवार किंवा एकनाथ शिंदे नाही मी सुषमा अंधारे आहे माझ्या प्रत्येक शब्दावर ठाम आहे थांबते रजा घेते मशाल पेटवणार आहात या अभिवचनासह थांबते जय हिंद जय भीम जय महाराष्ट्र जय शाहू जय जिजाऊ जय लहू यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला ला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका